नंबर 3ला येणारं नवले ब्रिज आणि सेल्फी पॉईंट हे 3 नंबरचं अपघात प्रवण क्षेत्र आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आता नंबर 1चं मानांकन मिळालेलं हे अपघात प्रवण क्षेत्र आहे. आमच्या नरे भागाची आणि आंबेगाव असणाऱ्या शेजारच्या गावाची ओळख आमची नवले ब्रिज आहे आणि ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही घाणेरड्या पद्धतीने, म्हणजे इथं अपघात होतात आणि इथं लोक मरतात अशा पद्धतीची ओळख आमची करून ठेवलेली आहे. प्रशासनाला वारंवार आम्ही पत्रव्यवहार करतोय, वारंवार आंदोलने करतोय, वारंवार यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालतोय की लोकांचे जीव इतके स्वस्त नाही आहेत आणि या सगळ्या गोष्टी त्वरित थांबवा, याच्यावरती ठोस उपाययोजना करा. करण्यासारखं भरपूर आहे, पण लगेचच सगळ्या गोष्टी होतील असंही आम्ही मान्य करत नाही आहे. त्या जांभूळवाडीचा जो बोगदा आहे त्या बोगद्याच्या शेजारी शासनाची अनेक मोठी जागा पडू नये, त्या जागेवरती ह्या जी जड वाहतूक होतीये त्या वाहनांना तिथं चेकपोस्ट बनवावं, तिथं त्या ब्रेकचं टेस्टिंग व्हावं, तिथं ते ब्रेक्स थंड करावेत आणि त्यानंतर पुढे वाहनांना जाण्याची परवानगी द्यावी, हा पहिला आमचा मुद्दा होता. इथं असणारे सर्व्हिस रस्ते पहिले पहिले विकसित व्हावेत ही आमची मागणी होती. याचबरोबरीने जुना कात्रज रस्ता जो आज वापरात नाहीये, या इथून हा संपूर्ण 5 ग्लॅटिट्यूडचा हा चढ आहे, या चढांवरती वन वे ट्रॅफिक ठेवलं आणि येताना कात्रज रस्त्याने त्या बोगद्यातनं जर एक येताना ट्रॅफिक ठेवलं तर अनेक पद्धतीने आणि भरपूर प्रमाणामध्ये इथं अपघातांवरती निर्बंध आणता येऊ शकतो. परंतु या सगळ्या गोष्टी टाळून फक्त अशा कुठल्या घटना घडल्या की इथं असणारे स्थानिक आमदार, खासदार किंवा मंत्री इथं गाठीभेटी देतात, इथं लोक पाहतात, बैठका होतात, NHIचे अधिकारी बसतात, महानगरपालिकेचे अधिकारी बैठकीला बसतात, काहीतरी चहा पाण्याचा कार्यक्रम होतो आणि विषय संपून जातो. पुढे काही कुठली ठोस भूमिका घेतली जात नाही. 15 वर्ष आम्ही ही लोक हे सहन करतोय. 100च्या आसपास आता इथं बळी चाललेत आणि आता आमच्या उमऱ्यापर्यंत लोक मरायला लागलेत. किती दिवस म्हणून आम्ही थांबायचं?
भाऊ, अर्धा तास झाला तुम्ही रस्त्यावरती बसलेला आहात. वाहनं का लागलेलं आहे? ट्रॅफिक कोंडी.
वाहतूक कोंडीची सवय आम्हा नरेकरांना आणि इथं वाहणाऱ्या प्रत्येक वाहनांना सवय आहे आणि ही वाहतूक कोंडी आज एका सत्कर्मी लागावी याच्यासाठी आम्ही केलेली आहे. रास्ता रोको करण्यामागचा प्रामाणिक हेतू हाच आहे की याच्यावरती काही ना काहीतरी राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा स्थानिक प्रशासन किंवा राज्य सरकार यांच्याकडनं ठोस काहीतरी भूमिका घेतली पाहिजे. नुसते कागदावरती 157 कोटी रुपये मंजूर झालेत आणि हा ब्रिज करतोय आपण, तो ब्रिज करतोय, हे आता फार लोकांना डोळ्यात अंजन येतंय, आता रडायला येतंय, अश्रूही संपलेले आहेत आता डोळ्यातले. हे आता थांबवावं. मृत लोकांना 5-5 लाख रुपये तुम्ही मदत करताय, 5 लाख रुपये त्या माणसाच्या मरणाची किंमत तुम्ही ठरवताय. आज त्या 3 वर्षाची चिमुकली गेली किंवा जी जी 5 लोक आज गेली आहेत त्या लोकांच्या घरामधला टाहो जाऊन तुम्ही पहा, एका एका घरामधले शेजारी 3-3 तिरड्या ठेवून आज जाळून आलोय सकाळी. काय भावना असतील त्या परिवाराच्या ह्या तरी समजतायत का? लाजा वाटत नाही प्रशासनाला का अजिबात कुठल्या गोष्टींची? 100-100 इथं बळी जाऊन सुद्धा तुमच्या डोक्यामध्ये येत नाही की इथं काहीतरी नक्कीच घडतंय आणि इथं काहीतरी आपण बदल केला पाहिजे. किती वर्ष लागतात या सगळ्या गोष्टी करण्यासाठी? एवढे वर्ष आता आम्ही दिलीत ती खूप दिलीत. एक तर हायवे बंद करून टाका, आम्हाला या हायवेची गरज नाही. अदरवाईज जर करणार असाल तर याच्यावरती ठोस निर्णय घ्या आणि सुरुवातीला राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.